हाय फ्रेंड्स, मी सोनिया, तुमचं सोनियाज किचनमध्ये परत एकदा स्वागत करीत आहे. आज आपण बघणार आहोत मुळ्याचे काप, मुळ्याची भाजी वेगळ्या प्रकारची बघणार आहोत. तर इथे मुळा घेतलेला आहे, त्याचं साल काढून घेतला आणि त्याचे बारीक पतले असे काप करून घेतलेले एवढ्या साईजचे. त्याच्यानंतर इथे लाल सुके मिरच्या घेतले 4-5, अख्खी एक मिरचीचे 2 तुकडे करून घेतले. लाल तिखट घेतलेलं आहे जे आपण रोज वापरतो ते, मीठ, एक टमाटा बारीक चिरून घेतलेला आहे किंवा तुम्ही किसून पण घेऊ शकता. कांदा लसूण मसाला, याच्याऐवजी जर कधी कांदा लसूण नसेल तर तुम्ही जो आपला खडा मसाला असतो म्हणजे गरम मसाला किंवा काळा मसाला म्हणतात तो वापरला तरी चालेल. जिरा घेतला आहे, हळद, कोथिंबीर, ठीक आहे. आणि कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. कढईमध्ये मी 4 पळ्या तेल घेतलेलं आहे, तेल थोडं जास्त लागतं. तर आता इथे तेल मी तापायला ठेवलं आहे केव्हाचं. तर आता आपण टाकणार याच्यात जिरं. जिरं टाकलं आहे 1 चमचा. जिरं आपण तडतडू देऊ. तर जिरं तडतडायला सुरुवात झालेली आहे, ठीक आहे. तर आता आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये लाल सुक्या मिरच्या. त्याच्यानंतर पाव चमचा हळद तेलातच टाकायची आहे, म्हणजे छान एक फ्लेवर येतो, छान सुगंध येतो. गॅस कमी करायचा आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं. आता लगेच आपण टाकणार आहे मुळ्याचे काप. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. फोडणीमध्ये मुळ्याचे काप व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता मी टाकते मीठ. मीठ थोडंच टाकायचं आधी, परत एकदा कालवून घ्यायचं आणि मंद आचेवरती झाकण ठेवून आपण वाफ काढून घेणार आहे 4 ते 5 मिनिटं. आता मी झाकण ठेवणार आहे. आणि वाफ येऊ देणार आहे. मुळा व्यवस्थित मऊ व्हायला सुरुवात झालेली आहे आणि थोडा मऊसुद्धा झालेला आहे. तर आता आपण टाकणार आहे टमाटा. टमाटा वाफेवरतीच शिजवून जाईल, त्याला तडक्यामध्ये घालायची गरज नाही आहे. त्यानंतर थोडंसं अजून मी तिखट टाकते, अर्धा चमचा. ही जी भाजी आहे ना ही चमचमीतच खूप छान लागते. आणि साधारणतः 1 चमचा भर कांदा लसूण मसाला, ठीक आहे.
तर आता हे सगळं घातलेलं आहे व्यवस्थित. आता मी मिक्स करून घेते आणि परत आपण झाकण ठेवून मुळ्याचे काप आणि टमाटा मऊ करून घेणार आहे. आणि सारखं झाकण काढून एक एक दोन दोन मिनिटांनी झाकण काढून असं हलवत राहायचं आणि मिक्स करत राहायचं, म्हणजे सगळ्या साईडचे जे मुळ्याचे काप आहे ते शिजतात, नाहीतर मग खालचे शिजतात, वरचे थोडे कच्चे राहतात. तर मी तसं करून शिजवून घेते. सो इथे काप आपले तयार आहे. तर इथे मी 1 मिनिट अजून हाय फ्लेमवरती ठेवते. सो गार्निशिंगसाठी कोथिंबीर ॲज युजल सुकी मिक्स करून घ्यायची, करून घेते. सो मी प्लेटमध्ये सर्व करून घेतले आपले Masaledar Mulyache Kaap. खूप झटपट होणारी recipe आहे आणि खूप टेस्टीसुद्धा आहे. आणि मसालेदार असल्याने मस्त की साधी खिचडी किंवा ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी त्याच्यासोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. हिवाळ्यामध्ये एक साईड डिश म्हणून एकदम परफेक्ट आहे. सो कशी वाटली आजची recipe, आवडलेली ना? तर व्हिडिओला नक्की लाईक करायचं, व्हिडिओची लिंक शेअर करायची फ्रेंड्स अँड फॅमिलीजमध्ये. मस्त खायचं, स्वस्त राहायचं आणि परत भेटू आपण नवीन recipe सोबत. तोपर्यंत बाय.